रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी चिपळूण हाफ मॅरेथॉन दुसरं वर्ष ही चालू होणार आहे आणि ह्या मॅरेथॉनचं ही राष्ट्रीय लेवलची स्पर्धा आहे. एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर आणि पाच किलोमीटर या तीन विभागामध्ये ही स्पर्धा होणार आहे. आणि पाच किलोमीटरमध्ये विद्यार्थ्यांसाठी विशेष गट ठेवलेला आहे, त्यांना आपण मोफत एंट्री फी देतोय. आणि जवळजवळ या मॅरेथॉनमध्ये आत्तापर्यंत आपला जिल्हा सोडून राज्यातले आणि परराज्यातले जवळजवळ अडीचशे ते तीनशे खेळाडू या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. आणि ही स्पर्धा एक चिपळूणचं नाव लौकिक मोठं करणारी अशी स्पर्धा आहे. या स्पर्धेचा रूट आहे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राची इथे बरोबर साडेसहा वाजता एकवीस किलोमीटरची सुरुवात होईल. त्यानंतर पाच मिनिटांनी दहा किलोमीटरची होईल आणि पाच किलोमीटर मिनिटानंतर ओपनची पा पाच किलोमीटरची होईल आणि त्यानंतर एक पंधरा वीस मिनिटाच्या गॅपनंतर शालेय स्पर्धेची होईल. आणि ही स्पर्धा बरोबर साडेसहाला चालू झाल्यानंतर ती दहा वाजेपर्यंत संपणार आहे. या स्पर्धेचा रूट असा आहे, आपला चिपळूणचा सांस्कृतिक केंद्रात ते मुख्य रोड बाजारपेठ, बाजारपेठ मार्गे नाथपे चौकाला डावीकडे वळून मच्छी मार्केटच्या रस्त्याने उक्ताड मार्गे उक्ताड एनरॉन बायपास ज्याला म्हणतो त्या एनरॉन बायपासने परत राईट मारून कंजेश्वरी कमानीच्या इथे परत गोळकोट रोडला जाणार आणि गोळकोट रोडवरनं दहा किलोमीटरची गोळकोटच्या गोविंदगडावर जो रस्ता जातो तिथे दहा किलोमीटरचा यू टर्न आहे आणि त्याच्या पुढे एकवीस किलोमीटरवाले कालुस्त्या मार्गे लंडन रोड मार्गे करमोण्याचा जो फाटा आहे, करमोण्याचा जो रोड आहे त्या रोडवरनं यू टर्न एकवीस किलोमीटर आणि येताना हे दहा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटरचे जे स्पर्धक आहेत ते परत कंजेश्वरीच्या कमानीची ते लेफ्ट मारून आपला जो रेल्वेचा रोड आहे रेल्वे ट्रॅकला लागून ते गांधारेश्वर मार्गे महाराष्ट्र हायस्कूल रोडला येऊन ते परत सांस्कृतिक केंद्राची इथे ही स्पर्धा फिनिश होणार आहे. फक्त पाच किलोमीटरचे जे स्पर्धक आहेत किंवा पाच किलोमीटरची स्पर्धा आहे ही उक्ताडची जी मराठी शाळा आहे, जो आपण एनरॉनला टर्न मारणार आहोत किंवा बायपास रोड म्हणतो, तिथून यू टर्न घेऊन ते पुन्हा सांस्कृतिक केंद्राचे जे त्या मुख्य रोडने बाजारपेठ मार्गे ते पूर्ण करणार आहे. आणि त्यामुळे माझी चिपळूणच्या नागरिकांना विनंती आहे की ही स्पर्धा जी चालू केलेली आहे, एक चिपळूणचं नाव लौकिक आणि संपूर्ण देशभरामध्ये नाव व्हावं आणि चिपळूणची मॅरेथॉन ही भविष्यामध्ये वर्षानुवर्षे ही फेमस व्हावी आणि त्यातून या ठिकाणी पर्यटक पण यावेत, असा दुहेरी विषय आहे आणि आरोग्याचा विषय आहेच. आमची थीम आहे, हे जे वेस्ट प्लास्टिक आहे, जे आता पुढे भविष्यात समस्या निर्माण झाली, आज गटारं चोकअप होत आहेत, नद्या चोकअप होत आहेत, नाले चोकअप होत आहेत, तर वेस्ट प्लास्टिक गोळा करून त्याचा एलिमेंट करून ते त्याचं क्रश करून त्याच्यापासून उपयोगी वस्तू उपयोगी करतोय आपण. आमच्याबरोबर सह्याद्री निसर्ग मित्र संस्था आहे भाऊ कडरे यांची, आणि त्या संस्थेच्या माध्यमातून रिसायकलिंग करून लोकउपयोगी वस्तू आपण बनवतोय. भविष्यात हा प्रश्न कमी व्हावा, जे प्लास्टिकमुळे जी काही समस्या उद्भवते किंवा जे दिसतंय की ते आपल्या माणसाच्या मरणापर्यंत आलेलं आहे प्लास्टिक. कारण आज आज आपण पाहतोय प्लास्टिकमुळे जी काय कॅन्सरचे जे प्रमाण वाढण्यामध्ये मुख्य कारण हे प्लास्टिक आहे आणि त्यामुळं ते प्लास्टिकची ती मोठी समस्या आहे. त्याच्या माध्यमातून ही या मॅरेथॉनच्या माध्यमातून आम्ही ही थीम घेतलेली आहे आणि या थीमवरती आम्ही वर्षानुवर्षभर काम करत असतो. माझी नागरिकांना विनंती आहे की आपल्या आपलं चिपळूण ही सांस्कृतिक राजधानी आहे. क्रीडा असो, कला असो, कुठलाही विषय असो, आपलं चिपळूण अग्रेसर असतं. आणि त्यामुळे माझी बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना आपण तीन तास फक्त या मॅरेथॉनसाठी आपल्याला सहकार्य करायचं आहे. आपण पूर्ण रस्ता बंद नाही करत आहोत, पण ज्या लोकांना नोकरी धंद्याला जायचं आहे, लोट्यासारख्या इंडस्ट्रीमध्ये कामाला जायचं आहे, त्यांना आपण पर्यायी मार्ग खुले ठेवलेले आहेत. कोणाचं नोकरी कामधंदा बंद करून ही आम्ही मॅरेथॉन करत नाही. पण ही चिपळूणचं नाव मोठं होणारी ही एक वर्षानुवर्ष ही स्पर्धा नोव्हेंबरच्या शेवटच्या रविवारी होणार आहे. त्यामुळे आपलं सगळ्यांचं सहकार्य वर्षातनं तीन तास फक्त या चिपळूणच्या नावासाठी, कारण या चिप ह्या मॅरेथॉनला आपण नाव दिलंय चिपळूण हाफ मॅरेथॉन आणि त्यामुळे ही समस्त चिपळूणकरांची आपली स्पर्धा आहे. त्यामुळे सर्वांनी सहकार्य करून ही यशस्वी कशी होईल किंवा येणारे जे परराज्यातनं असतील, परजिल्ह्यातनं जे स्पर्धक असतील, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण ह्या रूटवरती सगळ्यांनी त्यांचं स्वागत करा, त्यांचं त्यांना चेअरअप करा, मनापासून विनंती करतो. धन्यवाद.